त्याच्यावरती मोका लागला आहे, तो जेलमध्ये आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र पेटला आहे, त्याच्यामुळे एक समाज बदनाम झाला आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्याच्यामुळे मर्डर झाले आणि आज मात्र त्याला लोक डोक्यावरती घेऊन त्याला देव माना लागले आहेत. नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नवीन चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मंडळी, महाराष्ट्राला काही लोक कुठल्या दिशेला घेऊन चालले आहेत? वाल्मिक कराड हे नाव महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यावरती पोहोचलं आहे. वाल्मिक कराडवरती नवीन नवीन खुलासे आता समोर येत आहेत. या वाल्मिक कराडमुळे महाराष्ट्रात अनैतिक कृत्य झालं. या वाल्मिक कराडमुळे महाराष्ट्रात एक समाज बदनाम होत चालला आहे. या वाल्मिक कराडमुळे लोकांच्या हत्या झाल्यात. या वाल्मिक कराडवर अनेक गुन्हे FIR दाखल आहेत. मग अशा व्यक्तीचा फोटो संत महंत यांच्या यादीमध्ये लागणं हे खूप दुर्दैवी घटना आहे. एक काळ असा होता, गोपीनाथ मुंडे यांचा फोटो घराघरोमध्ये लागत आहे. कारण एक समाजामध्ये आता असं काय दिसून आलं आहे, एका बॅनरवरती गोपीनाथ मुंडे यांचा फोटो नसून वाल्मिक कराड याचा फोटो लागला आहे. हे खूप वेदनादायक ठरणारे बाब आहे. एक सप्त्यामध्ये एका बॅनरवरती पंकजा मुंडे, Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांचा फोटो दिसतो, तर वरच्या लाईनमध्ये महापुरुष संत यांचा फोटो दिसतो. अशा यादीमध्ये यांचे फोटो टाकणं हे कितीपत योग्य आहे? म्हणूनच आम्ही सांगतो, महाराष्ट्र आणि शिवरायांचा महाराष्ट्र कुठल्या दिशेला काही मंडळी घेऊन चालले आहे. जर प्रत्येक गुन्हेगाराचं समर्थन केलं तर प्रत्येक समाजामध्ये असे गुंड तयार होतील आणि लोक त्यांना देव मानतील. अशा गुन्हेगारांना लवकरच सरकारने खात्मा केला पाहिजे. मंडळी, सांगण्याचा उद्देश फक्त एकच आहे, संविधान आणि संविधानाचा आदर केलाच पाहिजे. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.